करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मळगाव ब्रिजवर टेम्पो ट्रॅव्हलर्स आणि डंपरमध्ये भीषण अपघात झाला. गुजरात येथून गोव्याच्या दिशेनं जात असताना हा अपघात झाला. टेम्पो ट्रॅव्हलर्सच्या दर्शनी भागाचा चेंदामेंदा झाला. या ट्रॅव्हलर चालकासह एक प्रवासी गंभीर असून इतरांना दुखापत झाली आहे. दैव बलवत्तर म्हणून सुदैवानं जीवितहानी टळली.
झाराप पत्रादेवी हायवे मळगाव जोशी मांजरेकरवाडी इथं अपघात घडला. मळगाव ब्रिजवर टेम्पो ट्रॅव्हलर आणि डंपर यांच्यामध्ये हा भीषण अपघात झाला. भरधाव वेगानं गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर्सनं मागून डंपरला जोरदार धडक दिली. ही टक्कर एवढी मोठी होती की डंपरची मागील दोन्ही चाकं तुटून रस्त्याच्या बाजूला पडली, तर टेम्पो ट्रॅव्हलर्स जाऊन झाडाला जोरदार आदळली. या अपघातात गोवा दर्शनासाठी जाणारं गुजरात सुरत येथील कुटुंब जखमी झालाय. त्यामध्ये मयूर मालविया, समीक्षा मालविया, चंद्रिका मालविया, बन्सी मालविया, हित मालविया, किरीट मालविया हे किरकोळ जखमी झाले. तर ड्रायव्हर विजयकुमार झापडी याचे हातपाय फ्रॅक्चर असल्यानं त्याला गोवा बांबू इथं पाठवण्यात आलंय. यावेळी संजय जोशी, सचिन मांजरेकर यांनी जखमींना मदत करून 108ला कॉल केला. त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवण्याची व्यवस्था केली. तर सुहास पेडणेकर यांनी अपघातग्रस्तांचे सामान आपल्या रिक्षामध्ये घालून हॉस्पिटलमध्ये सुपूर्द केलं. घटनेच्या वेळी सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेले तेथील ग्रामस्थ संजय जोशी, बाळा अरविंदेकर, सुनील नेमळेकर, दीपक जोशी, सचिन मांजरेकर, प्रणव मांजरेकर, गणेश जोशी, रिक्षाचालक सुहास पेडणेकर, हॉस्पिटलमध्ये तात्काळ रुग्णांना सेवा देणारे सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव, लक्ष्मण कदम यांनी अपघातग्रस्तांना मदत कार्य केलं. यासाठी मालविया परिवाराकडून त्यांचे आभार मानण्यात आले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.